हाय एव्हरीवन, कसे आहेत सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर परत एकदा माझ्या चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत करते. आणि आज तुम्हाला थंबनेलवरून कळलंच असेल की मी कोण कोणत्या विषयाबद्दल बोलणार आहे. तर मी आज इन्फॉर्मेशन म्हणजे थोडंफार इन्फॉर्मेशन देणार आहे तुम्हाला यूट्यूब संदर्भात. तर आपल्या सेटिंगमध्ये यूट्यूबनी नवीन अपडेट टाकले, तर त्यांना सर्वांनाच ते अपडेट आलं आहे. तर ते कसलं अपडेट आहे आणि ते काय आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. तर मी तुम्हाला डायरेक्टली नेते माझ्या मोबाईलच्या स्क्रीनवर. तर चला मग. तर इथे बघा माझी मोबाईलची स्क्रीन चालू झाली आहे आणि आत्ता मी तुम्हाला यूट्यूबवर जाऊन दाखवते. यूट्यूबवर गेल्याच्यानंतर हे जे मधलं जे प्लसचं ऑप्शन आहे, आपण जिथून व्हिडिओ अपलोड करतो, शॉर्ट वगैरे व्हिडिओ टाकतो, लाँग व्हिडिओ टाकतो, त्या व्हिडिओवर आपल्याला सॉरी प्लसवर आपल्याला मध्ये जे आहे त्याच्यावर क्लिक क करणार आहोत. तर मी क्लिक केलं आहे. क्लिक केल्याच्यानंतर माझे जे व्हिडिओ आले, तर मी तुम्हाला एक व्हिडिओ मी घेऊन दाखवते. तर हे बघा, हा मी व्हिडिओ घेतला आहे, नेक्स्ट केलं आहे, इथे नेक्स्ट केलं आहे आणि हे बघा, तर तुम्हाला हे दिसत असेल पूर्ण स्क्रीन. तर ही जी सेटिंग आहे, तर ह्याच्यामध्ये तुम्हाला खालच्या ऑप्शन म्हणजे ऑन जिथं कमेंट आहे ना, खालून खालून पहिलं कमेंट, त्याच्यावरती जे ऑप्शन आहे altered altered content altered content जे ऑप्शन आहे त्याच्यावर मी क्लिक करते. तर इथं बघा काय आलं आहे, do any of the following describe your content. हां, तर मी तुम्हाला ह्या हे जे ऑप्शन आहेत वरचे तीन ऑप्शन, त्याच्या संदर्भात मी नंतर एक व्हिडिओ घेऊन येईन. तर मी आज छोटासा व्हिडिओ घेऊन आले. तर इथं खाली जे ऑप्शन आलं आहे येस आणि नो, तर आपल्याला हे काय करायचं आहे, म्हणजे येस करायचं आहे की नो करायचं आहे, तर मी त्या संदर्भात सांगणार आहे. आणि जर हे नाही केलं, जर येस केलं, सारखं येस करत राहिला तर तुमचा चॅनल मोनेटाईज असला तर डिमोनेटाईज पण होऊ शकतो आणि तुमचा चॅनल डिलीटही होऊ शकतो. माझ्या बोलण्यावर म्हणजे मी जे काय बोलते ना ते नीट लक्ष देऊन ऐका, कारण हे खूप गरजेचं आहे. आपण त्यांचे मोठे चॅनल आहेत, काही लोकांचे छोटे चॅनल आहेत, जर कोणाला हे इग्नोर केलं असेल हे ऑप्शन तर प्लीज लक्ष देऊन ऐका. आणि तुमच्या जर स्टे सेटिंगमध्ये आलं असेल तर तुम्ही काय केलं पाहिजे ते पण मी ह्या व्हिडिओतून सांगणार आहे. तर हे करणं गरजेचं आहे, कारण न्यू नवीन नवीन जे अपडेट येतात ना त्याच्यावर लक्ष देणं पण आपलं कर्तव्य आहे. कारण ह्या फील्डमध्ये आपण काम करतोय तर नवीन अपडेट काय काय येतात ते आपल्याला माहीत असणं पाहिजे. तर हे बघा, वरती येस आहे आणि खाली नो आहे. तर आपले जे व्हिडिओ असतात म्हणजे ब्लॉगिंग असेल किंवा कुकिंगचं चॅनल असेल, जिथं आपण आवाज देतोय जिथं आपण आवाज देतोय आपलं कंटेंट दाखवतोय, स्वतःचं कंटेंट दाखवून आपण आपला फेस दाखवतोय, आपल्याला काय करायचं आहे, नो करायचं. आणि येस कुठे करायचं आहे, ज्या लोकांचा कार्टूनचा चॅनल आहे, ज्या लोकांचा गेमिंगचा चॅनल आहे, तिथं ते लोकं फक्त आवाज देतात आणि बाकीचं म्हणजे व्हिडिओ त्यांचा फेस नाही दाखवत त्या कंटेंटमध्ये, फक्त गेमिंग असते आणि त्याच्यामध्ये आवाज दिला जातो आणि कार्टून जरी असलं दुसऱ्या म्हणजे ॲपमध्ये बनवून तिथं एडिटिंग करून आवाज दिला जातो. म्हणजे जो असे जे कंटेंट आहेत ना तिथे आपल्याला येस करायचं आहे. कळलं तुम्हाला? आपले जे स्वतःचे चॅनल आहेत, ब्लॉगिंगचे चॅनल आहेत, आपण फेस दाखवतो आहे, आवाज देतो आहे किंवा कुकिंगचं वगैरे चॅनल आहे, जे असे चॅनल आहेत ना तर त्यांनी नो करायचं आहे. आणि जे बाकी जे असे कार्टूनचे वगैरे जे चॅनल आहेत ना तिथं फक्त आवाज दिला जातो, तिथं तुम्ही येस करायचं आहे. कळलं असेल तुम्हाला मी काय सांगितलं आहे. तर ह्या गोष्टी खूप गरजेच्या आहेत यूट्यूबच्या संदर्भात. तर मी कंटिन्यू नाही का चेक करत असते की नवीन नवीन अपडेट काय येतं आणि त्या संदर्भात मी तुम्हाला पण म्हणजे जो मला अनुभव येतो तो मी तुम्हाला शेअर करते आणि ते मला करायला आवडतं. तर चला मग आपण बॅक जाऊ. काहीच कळलं असेल तुम्हाला हे जे नवीन म्हणजे अपडेट आले त्या संदर्भात मी थोडीफार मला जे माहीत आहे आणि मला जे माहिती आहे ते मी तुम्हाला सांगितले. आणि जे अशा गोष्टी येतात यूट्यूब यूट्यूबमध्ये नवीन नवीन सेटिंगमध्ये अपडेट येतात त्याच्यावर पण लक्ष देणं गरजेचं आहे, कारण आपण चॅनल आपण प्रोफेशनली चालू चालू असतो आपला आणि ज्यांचा चॅनल मोनिटाईज आहे त्यांना पण हे गरजेचं आहे माहीत नसलं तर, कारण चॅनल मोनिटाईज असलं तर डिमोनिटाईज पण होऊ शकतो चॅनल आणि डिलीटही होऊ शकतो. त्याच्यासाठी ही माहिती गरजेची आहे. तुम्हाला जर माझं कळत नसेल ना तर भरपूर सारे असे व्हिडिओ आहेत, त्याच्यावर सर्च करून तुम्ही तिथे व्यवस्थित तुम्ही समजून घेऊ शकता. तर मला तेवढंच म्हणायचं आहे. तर नवीन जे अपडेट आले तिथे आपल्याला येस करायचं आहे की नो करायचं आहे. आता तुम्हाला कळलंच असेल की बाबा येस कोणत्या व्हिडिओला करायचं आहे आणि नो कोणत्या व्हिडिओला करायचं आहे. जे आपण जे ब्लॉगिंग करतोय, कुकिंगचे चॅनल आहेत, आपण आपला आवाज देतोय आणि आपलं जे कंटेंट आहे, आपलं स्व स्वतःचं कंटेंट आहे ते आपण दाखवतो, आपला स्वतःचा फेस दाखवतो, आपला स्वतःचा आवाज दाखवतो, तिथं आपल्याला नो करायचं. आणि जे गेमिंगचे चॅनल आहेत किंवा कार्टूनचे चॅनल आहेत तिथे फक्त आवाज दिला जातो, म्हणजे कार्टूनचे वगैरे व्हिडिओ असतात, म्हणजे बाकीच्या ज्या गोष्टी दुसऱ्या ॲपवरून बनवल्या जातात आणि एडिटिंग करून म्हणजे यूट्यूबला अपलोड केलं जातं, त्या व्हिडिओंना फक्त एस करायचं आहे. हे मला जे कळलं आहे ते मी तुम्हाला सांगितलं. आणि मी म्हणजे आता चार दिवस झाले ते ऑप्शन आले, तर मी त्या दिवसापासून मी नो करते. म्हणजे माझं चॅनल ब्लॉगिंगचं आहे तर मी नो करणार, तर तुम्हाला पण तेच करायचं आहे. ब्लॉगिंगचं वगैरे चॅनल असेल, स्वतःचा चॅनल असेल, स्वतःचं कंटेंट असेल, त्यांनी नो करायचं आहे. तर टेन्शन घ्यायचं नाही आहे. मी पण टेन्शनमध्ये खूप आलेले की काय करायचं, कसं करायचं, मला याच्यामधलं म्हणजे काहीच कळत नव्हतं. भरपूर सारे असे व्हिडिओ बघितले मराठीमध्ये, मला असं माहीत नाही अजूनपर्यंत कोणी याच्यावर व्हिडिओ बनवला आहे, बनवला असेल पण जास्त करून हिंदीवाल्यांचेच व्हिडिओ आहेत. तर मला जे कळलं, मी जे करते ते मी तुम्हाला सांगितलं आणि खूप गरजेचं आहे. मला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल आणि व्हिडिओ खूप छोटा बनवला आहे कारण मला ही माहिती द्यायची होती. मला भरपूर दिवस झाले, दोन तीन दिवस झाले द्यायची होती पण टाईम भेटलाच नाही. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंट करून नक्की सांगा. आणि असे नवीन नवीन अपडेट हवे असतील म्हणजे मी माझे ब्लॉगिंगचे पण चॅ ब्लॉगिंगचं चॅनल तर मध्ये मध्ये जे काय अपडेट येतात मी मी पण त्याच्यातून काय शिकते आणि मला काय शिकायला भेटतं आणि मी काय करते ते पण मी तुम्हाला शेअर करणार आहे. तुम्हाला नक्की आवडतो शेअर करायला. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब पण करून घ्या. चला मग बाय.